तुम्ही ग्रामस्थ म्हणाल, शंभूराजा आखाड्यात जवळजवळ दोनशे सभासद आहेत आणि दोनशे सभासद नाही, आमच्या संपूर्ण चऱ्होली गाव सभासद आहे. परंतु त्यातून त्या त्या क्षेत्रामध्ये त्या दिग्गजांना आणि गावाला एकत्र ठेवण्यासाठी, बारा वाडे तेरा गाव एकत्र ठेवण्यासाठी श्रीमान श्रीमंत दादाराजे पाटील प्रतिष्ठान सातत्याने प्रयत्न करत असतं आणि दादासाहेबांनी दिलेली शिकवणूक म्हणून समस्त ग्रामस्थांच्या सल्ला मसलतीनं त्या तिघांचा सन्मान करण्यात आलेला आहे.
धन्यवाद तात्यासाहेब पाटील. पहा, दोन उप महाराष्ट्र केसरीमध्ये मुकाबला आणि दोन महाराष्ट्र केसरीमध्ये मुकाबला. मंडळी, पंचवीस लाख जेवढे देणगीदार आहेत ना, देणगीदार प्रत्येकानं खारीचा वाटा उचलला. खरोखर त्या देणगीदारांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. बघा, देणगी दिली पण आम्हाला तिथं सन्मान द्या, आमच्या हस्ते कुस्ती लावा. एकही माणूस बोलला नाही, एकही. फक्त आम्ही नामोल्लेख करतोय, पुरस्कृत कुस्ती, पण एवढं दातृत्व, एवढी दानत, हा दानशूरपणा या चरोलीच्या सुपुत्रांच्याकडे. सर्व देणगीदार आणि मोठं मोठं इनाम पंचवीस लाख. बापू पाटील, सगळ्यांना हे कार्य वाघेश्वराचं, माझ्या शंभूराजा आखाड्याचं, माझ्या शिवरायाच्या महाराष्ट्राचं, माझ्या ज्ञानोबा तुकोबांच्या या साधू संतांच्या भूमीचं, चऱ्होली गावचं कार्य. म्हणून प्रत्येकानं हे आज सगळ्या जगाला दिसलं चरोलीची एकता आणि अखंडता. आणि म्हणून हम सब एक है, हर कर्म अपना करेंगे, ये वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ये वतन तेरे लिए. गावासाठी वाटेल ते करणारे सुपुत्र, सगळे सुपुत्र एकवटले, हे नातं निर्माण झालं. जिव्हाळ्याचं, आपुलकीचं, प्रेमाचं नातं. हो वा, पहा, ही कुस्ती मातीतनं अहिल्यानगर तुफान झाली होती, तुफान. पण तीन तीन मिनिटाचे राऊंड होते, पण पोरं अशी काय लढले. हा विशाल बनकर उर्फ प्रकाश बनकर, एकोणीसशे सत्याऐंशी चे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर यांचा पुतण्या आणि त्याच्या वडिलांचं नाव शिवाजी बनकर. कोरोना काळात दुःखात निधन झालं, केवढं संकट, पण त्याचा चुलत भाव तारा बनकर त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. पोरग पैलवान बनवायचं. उपमहाराष्ट्र सातारचं अधिवेशन आणि आज अहिल्यानगरमध्ये तमाम एक लाखो लोकांची मनं जिंकली. हीच कुस्ती आली होती, पण महाबली बलाढ्य ताकदीचा गुणावरती विजयी झाला.
असा महेंद्र गायकवाड शिरसीगावचा अतिशय नम्र आणि विनयशीलता दोन्ही पैलवानांच्याकडे. वा, पटकावण्याचा प्रयत्न, निकाली कुस्ती. शबास पैलवान, शबास. महाराष्ट्र केसरी. आता योगेश आबा का, योगेश आबा काकडे पैलवान. वा, कडेला बघा, चला पैलवान, लढायचंय. असं मल्लयुद्ध पाहण्याचं भाग्य चऱ्होलीकरांनी बागेश्वर उत्सव कमिटीनं. लोक किती थांबल्यात बघा ना, किती शांत, एवढा आनंद घेतायत. काहीतरी इथून मिळतंय, मैदान काही ना काहीतरी देत असत. निश्चित माणसाचा माणूस शोधत मैदान. वा, आणि म्हणून या दोन्ही कुस्त्या निकाली व्हाव्यात असं जर आपल्या सर्वांना वाटत असेल तर बोल बजरंग बली की. आता निकाली करा. बजरंग बलीचा पुकारा दिलाय. भूत झाला की जोश येत आणि सुप्त अंतःकरण तरार लोटत, म्हणून आपल्या दैवतांचा जयघोष. चरोलीचे माजी नगरसेवक किसन महाराज तापकीर पाटील उपस्थित आहेत. आपले ही कुस्ती मैदान आणि वागेश्वर उत्सव. वा, शबास, वा, ताकदच. आपण आखाड्यात या. किसनरावजी तापकीर पाटील, आपण आखाड्यात या. आपलं स्वागत आहे. ही परंपरा आहे, म्हणून मान द्या, दान द्या, ज्ञान द्या, ज्ञानही द्यायचे. म्हणून आपणाशी दिले ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. दान हस्तस्य भूषणम दान आणि मर्दुमकीला दिलेलं दान आज अनेकांनी पुरस्कृत कुस्त्या केल्या. त्यामुळं आज एक टॉपचं मैदान अखंड हिंदुस्थान मधलं चरोलीचं टॉपचं मैदान तमाम महाराष्ट्राला पाहायला मिळत आहे. दोन फायनलच्या या अंतिम कुस्त्यातून दोन महाराष्ट्र केसरी आमने सामने, हर्षद सत्तीर विरुद्ध पृथ्वीराज पाटील आणि दोन उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर विरुद्ध महेंद्र गायकवाड. कडा मुकाबला चालू आहे. ताकदीचा अंदाज दोन्ही पैलवानांना, याही जोडीला आहे, त्याही जोडीला आहे. अनेक वेळा लढती एकमेकासमोर उभे ठाकलेले पैलवान आहे. आता गाजवा मैदान, महेंद्र आणि प्रकाश, पृथ्वीराज आणि हर्षद, निकाली कुस्ती झाली पाहिजे.
तमाम कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचं पारणं फेडणं आपल्याकडे आता. फक्त रेटा रेटी नको, बोटात बोट नको, कुस्ती करा, मागे सरकू नका. म्हणून कुस्तीचे नियम आले, नियम आले कुस्तीमध्ये. बाबासाहेब मोहोळांनी सांगण्याचा एकोणीसशे साठ साली सुरुवात केली. त्यावेळेस सगळी लोक म्हणली, बाबा नको, पॉईंटवर कुस्ती नको, आपलं निकाली कुस्त्याचं मैदान बरं आहे, आपल्या अशाच कुस्त्या. आता हे अजून एक तास दोन तास चाललं तर थांबतील का मंडळी? जगाबरोबर आपल्याला चालायचंय. लक्ष राष्ट्रकुलचं लक्ष, अशा स्पर्धेचं लक्ष, जागतिक स्पर्धेचं थेट ऑलिम्पिकचं लक्ष आपल्या समोर आक्रमक झालाय. शबास, तुफानी कुस्ती. मध्ये चला, मध्ये चला, मध्ये चला, मध्ये या. हो, स्वतः सेवा मंडळ सर्व कार्यकारिणी सदस्य त्यांच्या वतीने येत आहे. स्वकाम सेवा मंडळ चोरोली त्यांच्या सदस्य या स्वकाम सेवा मंडळाचे एक जण सदस्य या. हो, स्वकाम सेवा मंडळाचे सदस्य इकडे या. किसन महाराज तापकीर आपण या आखाड्यात या. गदा बापूसाहेब पाटलांना गदा मानाची फिरावी. ही गदा शौर्याचं प्रतीक आहे मंडळी, सोपं नाही. गदेचा मान आपल्याला ठेवायचा आहे. शबास, वा. आणि पहा, अशा या दोन पाच पाच लाख सोपं वाटलं का मंडळी? पाच पाच लाख. महेश दादा हा चिखल पाहायला मिळाला सहा मार्च एकोणीसशे पासष्ट, खासबाग मैदान, कोल्हापूर. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि हिंद केसरी मारुती माने. हो, बापरे बाप, वाघाचं काळी कुस्ती पाहायला बी तेवढं ते अशी धाडशी सगळी मंडळी आज उपस्थित आहेत. खरोखर धन्य आहे. वा, धन्य आज दिन नामवंत पैलवान दर्शनाचा. वा, असे पैलवान पाहायला मिळणारे. वा, शबास महेंद्र. त्या विटीतून सुटण्याचा प्रयत्न प्रकाश बनकरचा. तोला मोलाची तुल्यबळ कुस्ती. बलदंड महाबली ताकदीचा महेंद्र गायकवाड ताबा घेतला आणि तिकडे योगेश काकडीच्या समोर पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी यांनी ताबा घेतलाय. एक पोझिशन बराच वेळ नको, खालचा उतरत नाही, वरचा पाडला.
थांबा, शांतता.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
थांबा, पंच निर्णय घेणारे आहे. थांबा, ऐका. या पृथ्वीराज इकडे नम्रता, दोन्ही नंबर आहेत पैलवान, दोन्ही पैलवान आपले. या पृथ्वीराज इकडे या, या पृथ्वीराज ऐका, इकडे या. ऐका ऐका, ही कमिटी जो निर्णय घेईल, पृथ्वीराज कमिटी जो निर्णय घेतो आपण मान्य करावा. व्हिडिओ दाखवा, रिप्लाय दाखवा. चला थांबा थांबा आता. तमाम कुस्ती शौकीनांच्या साक्षीने टाळ्या वाजवा जरा. दाखवा रिप्लाय. बघा स्वागत केलं. थांबा आता, व्हिडिओ बघू दे की, बघू दे ना. चांगली परत आहे पृथ्वीराज. या, अन्याय कुणावर नाही. तुम्ही लाडके आहात, हर्षद लाडका आहे. तुमच्यावर जेवढं प्रेम आहे त्या पहिल्यांदा मी तेवढं प्रेम आहे. कुस्ती एक खेळ आहे. अखंड महाराष्ट्र तुमच्या प्रेम करतोय. कुस्ती बघा. थांबा चंदू मोळ. आणि तिकडेही तापलंय मुशीद आता महेंद्र गायकवाड आणि हा हे चालू बघा विशाल, ताकद किती लावते पहा महेंद्र. हो बाप रे बाप.
ऐका ऐका प्रेक्षक, आता ही जी कुस्ती झाली योगेश आबा काकडेच्या कुस्तीवर पंच होते. आपण परत रिप्लाय मुद्दीदार व्हिडिओ पाहणार आहोत. त्या कुस्तीचा निकाल जर व्यवस्थित झाला असेल तर निकाल आबाने दिला तो ग्राह्य धरला जाईल. आणि जर चुकी ऐका, दोघांनाही नाहीतर दोघांना निम्मा निम्मा ऐका, दोघांनाही निकाल मान्य नसल्यामुळं ही कुस्ती पुन्हा लावण्यात येईल. आणि रिप्लाय पाहिल्यानंतर कुस्ती लावली जाईल.